लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वैजापूर पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा, 18 जुगारांसह मुद्देमाल जप्त, 3,11,740 रुपयांचा मुद्देमाल जप्त. औरंगाबादच्या वैजापूर पोलीस ठाणे हद्दीत पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकून 18 जुगारांसह मुद्देमाल जप्त केला. याबाबत वैजापूर पोलिसांना गोपनीय माहितीदाराकडून अशी माहिती मिळाली की शहरात काही इसम पैसे घेऊन तिरट नावाचा जुगार खेळतात व खेळवतात. या माहितीनुसार वैजापूर पोलिसांच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी, उपविभाग वैजापूर यांनी पथकासह सदरील ठिकाणी छापा मारला असता एकूण 18 आरोपी मिळून आले व त्यांच्या ताब्यातून सदर कारवाई दरम्यान मोबाईल व रोख रुपये असा एकूण 3,11,740 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपरोक्त कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील रांजेवार, सहाय्यक पोलीस महक स्वामी, उपविभाग वैजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम काळे, पोलीस 1273 मोटे, 1775 पवार, 1726 मोरे, 1450 जोनवाल, 1701 गायकवाड, 1109 कदम, 69 जगताप, नेमणूक सहाय्यक पोलीस अधीक्षक कार्यालय उपविभाग वैजापूर यांनी केली आहे. पुढील तपास वैजापूर पोलीस करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.